कशाला वेळ पाहिजे होता रे तुला? तिथं मामापाशी म्हणते मला वेळ पाहिजे.
जाऊ दे.
कशाला वेळ पाहिजे?
पाहिजे मला. मी काही विचार नको करू.
क- काय तू काय विचार कर, माझ्यात काय कमी आहे?
कोणाशी लग्न करायचं का?
हा
असेल काहीतरी म्हणून वेळ वेळ पाहिजे ना विचार करायसाठी.
अरे रोज तर बघत नाही मला आणि मला विचार करायचा आहे. नुसती बस, पाणी बिणी काय नको देऊ इथं आल्यावर.
तुझंच घर आहे ना, मग घ्यायचं की.
उठ, पाणी दे. ह्या मामाच्या पोरी असल्या असतात, पाणी विचारणार काय नाही. त्यासाठी दुस दुस नाही ना, दुसरी बायको केल्या परवडत निदान ते हाताखाली पाणी तरी देईन.
दर दर किती आनंद होईल वा. करा की दुसरी बायको.
नाही आता मामाचीच पोरगी करायची मला. झालं दोन दोन करीन परत.
झालं का? चित पण माझीच ना, पट पण माझीच.
मग
हम्म, बरे पैकी.
आता काय पाणी पावतो असे लगेच लागले बडबड करायला.
जाऊ दे, बाबा आल्यावर बोलू बरं आपण.
बाबाचं काय नाही, ते त्यासाठीच लवकर आलो. तू काय सांगते मला आताच सांग.
आता म्हणजे काय वेळ पाहिजे म्हटल्यावर का पाच मिनिटं वेळ द्यायची का? निदान एक आठवडा तरी पाहिजे का नाही?
आणि एक आठवड्यात हात आलं पाहिजे, आधीच सांगतोय तुला. ते तसलं नको सांगू मला, मला हे अडचण आहे, मला ते करायचंय, मला जॉब करायचं आहे, हे नको मला सांगू तू परत.
आता माझं काही राहू शकते,
काय नको, काहीच नाही ऐकायचं मला. आपली शेती बरी ना आपण बरं, बस.
पण मग मी शेतात येणार नाही बरं का, चालेल का?
मग मग काय करायचं शेतात नाही? तुझा बाप तर मला विचारतो तुला किती आणि तुला द्यायचंय, मग शेती बघूनच द्यायचंय, तसं नाही देणार तुझा बाप.
मग मला शेतातली कामं नाही आहेत त्याचं काय करायचं?
ते ती त्या बापाला सांग, मला नको सांगू.
हा म्हणजे आता मी शिकायची आणि मग तिकडे येऊन काम करायची का?
मग एवढ्या दिवस काय झालं शिकायला?
मग मी कॉलेज केलं की मग मला जॉब करायची आता.
ते ते नको, जॉब बिब काहीच नको सांगू मला.
हे बघ, असं असेल तर मग मी नाही करत, जा.
ते तुझ्या तुझ्या बापाला सांग म्हणा ते जॉब करायचे मला, ते बघ काय म्हणते तर.
अरे पण मला करायचं आहे की
ते नंतरचं नंतर बघू आपण. दोन चार पोरं झाले ना मग तू जा जॉब करायला, कुठं जायचं तिकडं.
दोन चार पोरं झाल्यावर.
आणि मग
असं कधी कर करतं का कोणी?
ते मला नको सांगू.
पहिले जॉब करत असतात, नंतर ते बाकीचं जाऊ दे. हे बघा, मी आताच सांगते, जर असं असेल तर मग मी मी विचारच करणार नाही, मग वेळ पण नको मला. मी आताच सांगते नाही म्हणून.
सांग तुझ्या बापाला मला त्याच्यावर लग्न नाही करायचं म्हणून सांग.
तू बघ तुझं काय करायचं ते.
काय करायचं नाही मला, तुझ्यावर लग्न करायचं, बाकी मला माहित नाही काही.
अरे
चला, काय म्हणताय? चहा पाणी झालं का नाही?
दिलं दिलंय पाणी आणून आत्ताशी, ती पण मागितल्यावर. आणि म्हणून मी संस्कार लावलेत पुरीवर.
अहो, बरोबर आहे, पाणी काय वाया घालवायची गोष्ट आहे का? तहान असन तरच पिलं पाहिजे ना माणसानी. कायला का तुम्ही एक भाचे बुवा कशावर बी रुसून बसताय?
अहो रुसायच नाही काही.
मग
हं, बघितलं का, हे असं असतं. आणि तुम्ही म्हणताय काय अडचण आहे, काय अडचण आहे म्हणून. असं छोट्याशा गोष्टीला एवढं करायचं, बघितलं का?
मग त्यात काय एवढं? तू बी लगेच आला का? तुम्ही दोघं तलवारी घेऊनच तयार आहे का रे? हा हाणामाऱ्या करायला एक समजूतदार नाही तुमचं, कस काय लग्न लावायचं मला तेच कळाना.
अहो, होत्यात गोष्टी नंतरच्या नंतर. मग ही समजूतदारपणा तिला सांगा ना घ्यायला, मग मी कसं घेऊ माघारी?
जरा माघार घ्यायची आपली.
कशाची माघार घ्यायची? आता मी एवढी कॉलेज केलं, शाळा शिकली आणि आता म्हणायचं की नाही तू शेतीत जा काम करायसाठी, असं होते का कधी?
अ मग त्याला काय, शिक्षण शेती पुढं मागे शिकलीच पाहिजे, शेतकरी आपण होय.
मग
शेतकरी आहे मान्य आहे की, मग आता एवढं शिक्षण घेतलं त्याचा काय उपयोग?
अ मग शेतीत शिक्षणाचं नाही काय का? शेती अडाणी माणसाचं काम आहे.
बरं बरं माझं म्हणणं जॉब का करणं ना काय वीस पंचवीस हजार पगार भेटायचा, तिथं तिथं जाऊन राहायचं पुण्यामध्ये, काय काय करायचं एवढं?
शेतीत डोकं लावायला लागते.
इथं गप शेतीमधलं बघायला दिलंय सोडून.
काय उपयोग आहे का? म्हणजे आपला हात तर सोडायचं आणि पाळायचं त्याच्या मागं लागायचं. करायची शेती. अहो शेती तर शेती, शेती साधं काम आहे का?
ती ती फक्त घरच्यांपासून लांब राहायसाठी सांगा तिला.
हा म्हणजे बरोबर, म्हातारा म्हातारी कुठू दे इकडे शेतीत आणि तुम्ही मस्तपैकी आयुष करायला पुण्याला का शहरात.
हम्म. तुला बरं माहिती आहे.
मला सगळं माहिती आहे.
हम्म, सगळं माहिती आहे.
हुशार आहे तू, सगळी माहिती काढून बसलाय लग्नाच्या आधी.
लईच हुशार आहे ओ, लईच हुशार आहे नाही का?
तू जा, लय बाडबाड नको करू. तू हा का नाही ते सांग मला ते आताच.
मी बोलले ना बाबा वेळ पाहिजे म्हणून, तुम्ही तरी घ्या की समजून.
या बघा, वेळ पाहिजे वेळ पाहिजे, उद्या नाही म्हणल्यावर त्यांनी काय करायचं? हा म्हणजे असंच तुम्ही रखडून ठेवता काय?
दोन चार दिवस तरी.
अरे दोन चार दिवस पण हा हा दोन चार दिवस काय तू काय पीएच डी करते का त्याच्यावर?
हा द्या, जाऊ दे जाऊ दे, हा जा.
आता काय खंदील लावायचं दोन चार दिवसात तुला? कळ ना वळंबल तिकडं पळ.
जाऊ दे, तुम्ही तुमचं बोला, मी जाते आतमध्ये.
हा जाते आतमध्ये जा.
हम्म.
चहा पाण्याचं बघा जरा, एवढं पाहुणे आलेत ना का कधी नवत आपल्याकडे चहा पाणी करायचं तर बसलाय टापाटाकीत. गप्पा मला एक कळत नाही, तुम्ही गप्पा तर मारीत बसताय, बोलताय फिरताय गाडी हिंडताय, आमच्या आईला तुमचं खटाकताय कशात मग?
कशा न खटकत खटकाय काय लागत आहे तवा? ते नवरा बायकोच्या वर आहे इथं. मामाची पोरगी एवढी सोपी नाही, मामा तेवढा शांत लागलाय.
हा मामा शांत केलाय तुमच्या मामीने, कळलं का? हा आणि तुम्ही बी काय असेल ते लवकर ठरवा. आम्हाला कवर टंगून ठेवलंय म्हणजे सेंटर हुकला आणि बंपरला धडकला असं नका करू आमचं.
तुम्ही म्हणता तसं करू मामा, तुम्ही सांगा फक्त कधी करायचंय.
आता तुम्ही तयार झाले, आम्ही काय कवाय तयार रे? काय कार्यालयवाला पकडायचा, चार पाच वराडीचं जेवणासाठी कुणी येते, द्यायचे अक्षता टाकून झालं लग्न.